नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद हिंगोली, शिक्षण विभाग माध्यमिक. बघा, शिक्षक भरती 2022, शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त जागांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्याबाबत कालचे 26/12/2023चं परिपत्रक आहे. बघा काय म्हटलेलं आहे. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भी माननीय शिक्षण आयुक्त, मावक आयुक्त कार्यालय, औरंगाबाद यांनी अनुदानित, अंशतः अनुदानित व बिना अनुदानित माध्यमिक शाळेची सहशिक्षकांची रिक्त पदे मावक यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीनुसार संवर्गनिहाय व विषयनिहाय पवित्र पोर्टलद्वारे भरण्याची माहिती मागणी केलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 2च्या या कार्यालयाचे पत्रानुसार आपल्या संस्था संचालित अनुदानित, अंशतः अनुदानित व बिना अनुदानित माध्यमिक शाळेतील प्रमाणित केलेली अखेरची बिंदू नामावली गोषवारा प्रत कार्यरत रिक्त संवर्गनिहाय पदांची माहिती व कार्यरत सहशिक्षक पदांची सेवाज्येष्ठता यादी सादर करण्यास नमूद करण्यात आलेले होते. तथापि अद्यापही माहिती अप्राप्त असल्याने शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात आलेली नाही. माननीय आयुक्त, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे संदर्भ क्रमांक 3च्या पत्रान्वये राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळांतील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी हा जो काही ईमेल दिलेला आहे, या संकेतस्थळावर आरक्षण व विषयनिहाय नोंद करून जाहिराती देण्याची सुविधा 16/10/2023पासून देण्यात आलेली आहे. त्यानुसार या कार्यालयात संदर्भ क्रमांक 2 अन्वये मागवण्यात आलेली माहिती सहाय्यक आयुक्त मावक, छत्रपती संभाजीनगर यांनी प्रमाणित केलेली अद्ययावत बिंदू नामावलीसह दिनांक 1/1/2024पर्यंत श्री सचिन बेलोकर, प्रोग्रामर, शिक्षण विभाग माध्यमिक, जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे देऊन पवित्र पोर्टल व सूचनेनुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच त्या शाळा व्यवस्थापनाची यापूर्वीप्रमाणे बिंदू नामावली तयार करून या कार्यालयामार्फत सहाय्यक आयुक्त मावक, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून दिनांक 1/1/2023 पूर्वी प्रमाणित करून घेण्यात यावी. या बिंदू नामावलीची प्रत 2/1/2024पर्यंत प्रस्तुत कार्यालयात सादर करावी. सदर कामी विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.